नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वाय डी टॉकमध्ये. मित्रांनो, आज वाय डी टॉकमध्ये एक असे गेस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप साऱ्या लाईफ चेंजिंग गोष्टींवरती आज मार्गदर्शन करणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मोहसिन तांबोळी सर. नमस्कार सर, माझी तुम्हाला विनंती आहे, काही मनातले तुमच्या मुद्दे असतील जे तुम्हाला आमच्या ऑडियन्सला सांगायचे असतील तर तुम्ही ते शेवटच्या एक ते दोन मिनिटामध्ये आपण ते शेअर करू शकता.
ऑडियन्सला सांगण्याचा माझा फक्त एकच उद्देश असेल की आपण आपल्या क्षमता ओळखा, त्यानंतर मार्केटमध्ये सध्या कशाची गरज आहे हे आपण ओळखलं पाहिजे. जॉब ऑपॉर्च्युनिटीज यूथसाठी बोलतोय म्हणून मी सांगतोय, जॉब ऑपॉर्च्युनिटीज ह्या प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये आहे, व्होकेशनल एज्युकेशनमध्ये आहे. जेव्हा आपण प्रगत देशांचा अभ्यास करतो, प्रगत देशांमध्ये परंपरागत शिक्षण घेणाऱ्यांची संख्या तुलनेने फार कमी आहे. आपल्याकडे परंपरागत शिक्षण घेणाऱ्यांची संख्या फार प्रचंड प्रमाणात आहे. व्होकेशनल एज्युकेशन असेल, व्यावसायिक अभ्यासक्रम घेणाऱ्याची संख्या आपल्याकडे केवळ पाच ते दहा टक्क्यांपर्यंत आहे, जी प्रगत राष्ट्रांमध्ये बहात्तर टक्के आहे, सत्त्याण्णव टक्के आहे. कोरियामध्ये जाल तर ती जवळपास तुम्हाला शहाऐंशी टक्क्यापर्यंत सापडते व्होकेशनल एज्युकेशन घेणाऱ्यांची संख्या. आणि मग त्यावरनं आपल्याला अंदाज येतो की ही राष्ट्र प्रगत का आहेत आणि आजही आपण स्वतःला प्रगतशील किंवा विकसनशील का म्हणतोय. जर आपल्याला विकसित व्हायचं असेल, मी विद्यार्थी असतानाच्या काळात आपले तेव्हाचे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी स्वप्न पाहिलं होतं इंडिया ट्वेंटी ट्वेंटी. त्यावेळेस आम्ही एम बी एला असताना आमच्या कॉन्फरन्सेस व्हायच्या इंडिया ट्वेंटी ट्वेंटीच्या, त्यावरती रोड मॅप असायचा. आणि मग परंतु चला प्रगती करतोय आपण, तिथपर्यंत पोहोचणं आपल्याला शक्य नाही झालं. सध्याचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आता स्वप्न पाहिलंय, बाय the end of एकोणावीसशे दोन हजार सत्तेचाळीस आपल्याला भारत हा संपूर्ण विकसित राष्ट्र म्हणून जगासमोर आणायचा आहे. तर आपल्याला नरेंद्र मोदींचं हे दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न जर साकार करायचं असेल, विकसित भारताचं स्वप्न साकार करायचं असेल, तर आपण व्होकेशनल एज्युकेशन असेल, व्यावसायिक अभ्यासक्रम असेल, याकडे निवडलं पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ते करत असताना आपण व्यावसायिक अभ्यासक्रमासोबत इतर जे काही सर्टिफिकेशन कोर्सेस असतील, वेगवेगळ्या जे काही नवीन टेक्नॉलॉजीज येणाऱ्या आहेत, येणाऱ्या भविष्यात आहेत, रोज टेक्नॉलॉजी बदलते, त्याचा आपण भान ठेवायला हवं आणि त्या दृष्टीने आपण आपलं मार्गक्रमण करायला हवं. Wish you all the best to all your viewers and to you also. You are doing a great job for rural public.
Thank you so much sir, thank you so much. मित्रांनो, आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला असं विचारायची गरजच पडणार नाही, कारण तो खरंच खूप छान झाला आहे. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असेल कृपया कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण आणखीन एखादा पॉडकास्ट सरांसोबत शेड्यूल करू शकतो. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा त्यातनं प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.